नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील झुळूक मी व्हावे ही कविता पाहणार आहोत. कवी आहेत द आ कारे.
वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावूनी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलून बगे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे.
सर्वांचे मनपूर्वक आभार. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.